मंडळी, 2024 हे वर्ष राजकीय डावपेचाचं ठरलं. अर्थात 2024मध्ये लोकशाहीचा उत्सव असणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, ज्याची सगळेच नेते आतुरतेनं वाट बघत असतात, कारण प्रत्येक राजकीय नेत्याचं भवितव्य या निवडणुकांवर आधारभूत असतं. त्यामुळं त्या काळात जे काही राजकारण होतं त्याला तोड नाही. त्यात यावेळी महाराष्ट्रात झालेलं मोठं बंड आणि त्यातून निर्माण झालेली राजकीय अस्थिरता बघता आपल्याला संधी मिळेल की नाही या भीतीतून अनेक नेत्यांनी पक्षांतर केली, तर कुठंही पक्षांतरं घडवून आणली गेली. यात विशेष महायुतीचाच उल्लेख करता येईल. विधानसभेच्या उमेदवारीसाठी किंवा महायुतीत मतदारसंघ हा आपल्या पक्षाला सुटणार नाही हे लक्षात आलेल्या राज्यातील अनेक भाजपच्या इच्छुकांनी थेट महाविकास आघाडीच्या घटक पक्षात उड्या मारल्या होत्या. तर काही मतदारसंघात स्थानिक कुरघोडीच्या राजकारणातून असे उमेदवार विरोधकांच्या तंबूत पाठवण्यात आले होते. यापैकी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा अशी पक्षांतरं घडली. यात काहींना यशही आलं आणि काहींना अपयश देखील आलं. मात्र आता निवडणुका झाल्यानंतरचं चित्र बघितलं तर पुन्हा एकदा या नेत्यांची घरवापसी सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. याचं कारण आहे अर्थात स्थानिक स्वराज्य संस्था. याच पार्श्वभूमीवर कुठल्या नेत्यांनी पुन्हा एकदा घरवापसी केली आहे आणि त्याचा भाजपला येत्या काळात कसा फायदा होणार हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, पहिला विषय येतो तो सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळ्यात गाजलेला मतदारसंघ हा म्हणता येईल. छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड मतदारसंघात सुद्धा यंदा राजकारणाच्या पलीकडे जाऊन अस्तित्वाचं राजकारण काय असतं आणि अँटी इन्कम्बन्सी म्हणजे नेमकी काय असते याचं उदाहरण आपल्याला बघायला मिळालं. या सगळ्यामधून निर्माण झालेले वाद, फोडाफाडीचं राजकारण, गटातटाचं राजकारण, निकालाच्या दिवशी सिल्लोडला निर्माण झालेलं छावणीचं स्वरूप, या सगळ्यातून राजकारणाची एक वेगळी बाजू राज्याला बघायला मिळाली. विधानसभेपूर्वी गणित असं होतं की सत्तार यांना तिकीट देण्यास महायुतीमध्ये अंतर्गत विरोध होता. मात्र अब्दुल सत्तार यांचा सिल्लोडच्या राजकारणावरील होल्ड बघता त्यात विद्यमान आमदार असल्यामुळं कुठल्याही परिस्थितीत त्यांना नाकारून चालणार नव्हतं. त्यामुळं महायुतीत सत्तार यांचं तिकीट निश्चित होतं. पण महाविकास आघाडीत मात्र सत्तार यांना टक्कर देईल असा नेताच मुळात नव्हता. मग काय, महायुतीला मतदारसंघात सत्तार यांच्या विरुद्धची लाट दिसली आणि आपल्याच खिंडीतला नेता महायुतीनं विरोधी पक्षात पाठवला. ते नाव म्हणजे माजी आमदार सुरेश बनकर. सुरेश बनकर यांनी उबाठा गटात प्रवेश करत मशाल चिन्हावर सिल्लोडची खिंड लढवली. त्यांना पंचक्रोशीतून प्रचंड पाठिंबा मिळाला. त्यानुसार अगदी शेवटच्या फेरीपर्यंत बनकर आघाडीवर होते. मात्र शेवटच्या फेरीत निकाल जाहीर झाला तेव्हा अब्दुल सत्तार यांना निसटता विजय हाती लागला. सिल्लोड विधानसभेची आकडेवारी बघितली तर अब्दुल सत्तार यांना 1,37,960 एवढी विजयी मतं मिळाली, तर महाविकास आघाडीचे सुरेश बनकर यांना 1,35,540 मतं मिळाली. फक्त 2,000च्या फरकानं सुरेश बनकर यांच्या हातून सिल्लोड मतदारसंघ निसटला. मात्र सुरेश बनकर हरले असले तरी आगामी काळात अब्दुल सत्तार यांना सिल्लोडचं राजकारण सोपं नसणार हा आरसा दाखवणारी ही निवडणूक ठरली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. किंबहुना निवडणुकीच्या 2 महिन्यानंतर आता सुरेश बनकर यांनी पुन्हा एकदा घरवापसी करत कमळ हाती घेतला आहे. त्यामुळं आगामी काळात सिल्लोड नगरपालिकेवर सत्ता काबीज करण्यासाठी भाजप बनकर यांना नेतृत्व देऊ शकतं ही शक्यता नाकारता येत नाही. असं झाल्यास पुन्हा एकदा सिल्लोडचं स्थानिक राजकारण ढवळून निघणार यात काही वाद नाही. यानंतर वैजापूरचे एकनाथ जाधव यांनी सुद्धा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीची वाट धरली होती. त्यांनाही आता महाविकास आघाडीनं त्यांनाही आता आगामी उद्दिष्ट लक्षात घेऊन भाजपनं पुन्हा एकदा पक्षात घेतलं आहे. या दोघांनंतर आता अजून एक टार्गेट भाजप समोर ठेवून आहे. मंडळी, भाजपचे माजी उपमहापौर Raju Shinde यांनी 2019मध्ये शिवसेना भाजप युती असताना विद्यमान मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात बंडखोरी केली होती. तेव्हा भाजपनं त्यांची पक्षातून हकालपट्टी केली होती. पण अवघ्या 1.5-2 महिन्यात भाजपनं पुन्हा त्यांना पक्षात घेतलं. 2024 राजकीय वारं ओळखून पुन्हा संजय शिरसाट यांच्या विरोधात लढण्यासाठी Raju Shinde थेट शिवसेना उबाठा गटात गेले आणि लढले. तब्बल 1,35,000हून अधिक मतं घेत त्यांनी शिरसाट यांना चांगलाच घाम फोडला. मात्र त्यांना पुन्हा एकदा पराभवच हाती लागला. यानंतर आता आगामी महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका पाहता भाजपमधील एका गटाला Raju Shinde पुन्हा पक्षात हवे आहेत. किंबहुना त्यांनी तशी मागणी पक्षाकडे केली आहे. Raju Shinde यांचा महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीतील काही वॉर्डांमध्ये असलेला प्रभाव पाहता भाजपला त्यांची गरज भासू लागली आहे. परंतु विधानसभा निवडणुकीत मंत्री अतुल सावे यांच्या विरोधात MIMच्या उमेदवाराला दिलेला पाठिंबा, लोकसभा निवडणुकीत महायुतीचे संदीपान भुमरे यांच्याऐवजी मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांच्यासाठी प्रयत्न केल्याचा त्यांच्यावर आरोप असल्यानं शिंदे यांच्या घरवापसीत अडथळे निर्माण झाले आहेत. मात्र याही पलीकडे जाऊन राजकीय गणित बघितलं तर राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचे मानसपुत्र म्हणून ओळखले जाणारे Raju शिंदेंना पक्षात प्रवेश दिला तर महापालिका निवडणुकीत भाजपला स्वबळाचा आणखी बळ मिळेल असं मानलं जात आहे. परंतु आतापर्यंत 4 वेळा पक्षानं Raju Shinde यांच्यावर विश्वास टाकला, मात्र चारही वेळा Raju Shinde पक्ष सोडून गेले. त्यामुळं Raju Shinde यांना आता पुन्हा पक्षात प्रवेश नको अशी भूमिका काही पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. आता हा मुद्दा झाला भाजपच्या बाजूनं, परंतु यावर Raju शिंदेंची काय भूमिका आहे तर शिवसेना उबाठाकडून विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर Raju Shinde यांचंही तिकडं मन रमत नाहीये. राज्यात महायुतीचे सरकार आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर Raju Shinde यांनाही त्यांचा जुना पक्ष खुणावतो आहे. पक्ष सोडण्याचा निर्णय आपण कार्यकर्त्यांशी चर्चा करून घेतला होता, आता त्यांच्याशी चर्चा करूनच पुन्हा भाजपमध्ये जायचं का याचा निर्णय घेणार असल्याचं सांगत शिंदे यांनी एक प्रकारे घरवापसीचे संकेत दिले आहेत. मात्र शिंदे यांनी ठरवलं तरी आता भाजपमधील काही पदाधिकाऱ्यांचा त्यांच्या पक्षप्रवेशाला होणारा विरोध कसा मोडून काढला जातो यावर पुढील राजकारण अवलंबून असणार आहे. कारण Raju Shinde यांची घरवापसी म्हणजे जे नेते स्थानिक राजकारणात पुढे येण्याची तयारी करत आहेत त्यांच्या मार्गात पुन्हा ते अडचण होणार हे निश्चित आहे. कारण पक्ष आधी राजकीय गणितं बघतो आणि मगच उमेदवारीचा विषय येतो. त्यामुळे Raju Shinde यांचा स्थानिक प्रस्थ बघता त्यांना कुठेही प्राधान्यच मिळेल. त्यामुळं सुद्धा Raju Shinde यांना अंतर्गत विरोध होत आहे.
म्हणूनच येत्या काळात पक्षीय गणितं बघून Raju Shinde यांना पुन्हा भाजपमध्ये स्थान मिळणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला एकूण या घरवापसीबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.